खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या राधानगरी तालुका संपर्क कार्यालयाचा शुभारंभ महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि ज्येष्ठ नेते कृष्णराव बापू किरुळकर यांच्या हस्ते करण्यात आला. देशातलं सर्वात प्रभावी आणि जनतेचं कार्य करणारं हे एकमेव कार्यालय असेल. या कार्यालयातून प्रत्येकांची कामे मार्गी लागतील, असे आश्वासन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी यावेळी दिले. तर खासदार शाहू महाराज यांनी सर्वसामान्यांना आधार देण्यासाठी 24 तास जनतेच्या संपर्कात राहणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी गोकुळचे संचालक RK More, जिल्हा बँक संचालक AY Patil, Shiv Sena Ubatha गटाचे विजय देवणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष VB Patil, Abhijit Tayshette, PD Dhundre, Sadashivrao Saraple, Eknath Patil आदीसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.